स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालय, ढाणकी येथे आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत व्यंगचित्र कार्यशाळा संपन्न. उमरखेड येथील सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार प्रभाकर दिघेवार यांचे मार्गदर्शन. विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, सामाजिक भान व चिकित्सक विचारसरणी विकसित करण्याच्या उद्देशाने स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालय, ढाणकी येथे आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत शनिवार दिनांक चौदा रोजी सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार श्री प्रभाकर दिघेवार, उमरखेड यांच्या व्यंगचित्र कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. उमरखेड येथील सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार प्रभाकर दिघेवार हे गेल्या अनेक वर्षांपासून व्यंगचित्र माध्यमातून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व पर्यावरणीय प्रश्नांवर भाष्य करत आहेत. त्यांच्या व्यंगचित्रांचे प्रकाशन राज्यातील व राष्ट्रीय पातळीवरील विविध दैनिके, साप्ताहिके, मासिके व दिवाळी अंकांमध्ये झालेले आहे. त्यांनी विविध राज्यस्तरीय व राष्ट्रीय प्रदर्शनात सहभाग नोंदविला असून अनेक मानाचे पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही आपल्या धारदार व मार्मिक व्यंगचित्रांसाठी ओळख असलेल्या प्रभाकर दिघेवार यांनी व्यवस्थेवर, राजकारण, शिक्षण, पर्यावरण, प्रशासन व सामाजिक प्रश्नांवर प्रभावी भाष्य करणारी असंख्य व्यंगचित्रे रेखाटली आहेत. त्यांच्या व्यंगचित्रातून विनोदाच्या माध्यमातून वास्तवावर नेमकी टिप्पणी करण्याची शैली विद्यार्थ्यांना विशेष भावली. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे शारीरिक शिक्षक मांडवगडे सर उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत काईट सर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पराते सर यांनी करत आनंददायी शनिवार या उपक्रमामागील संकल्पना स्पष्ट केली. कार्यशाळेदरम्यान प्रभाकर दिघेवार व्यंगचित्र रेखाटत असताना पराते सरांनी त्या चित्रांमागील आशय, संदेश व तंत्र विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री चांदेकर सर यांनी केले. कार्यशाळेनंतर विद्यालयात प्रभाकर दिघेवार यांच्या व्यंगचित्रांचे विशेष प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनात सामाजिक, राजकीय, पर्यावरणीय व प्रशासकीय व्यवस्थेवर मार्मिक टीका करणारी अनेक व्यंगचित्रे मांडण्यात आली. कार्यशाळा सुरू असतानाच दिघेवार यांनी विद्यार्थ्यांना चित्रे दाखवून त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करण्यास उद्युक्त केले. विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपली मते मांडली. विद्यार्थ्यांना चित्रकलेतून समाजाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन मिळाला असून व्यंगचित्र हे केवळ चित्र नसून समाजभान जागवणारे प्रभावी माध्यम आहे, हे या कार्यशाळेतून ठळकपणे अधोरेखित झाले.